खेळायचे याची देखील नोंद घ्यायची सर्व बैलगाडा मालकांनी देखील. आपण जर जोडीवरती ड्रायव्हर बसवतो, आपल्या ड्रायव्हरची आपल्याला काळजी पाहिजे, त्याच्या डोक्यावरती हेल्मेट पाहिजे. जर त्या ड्रायव्हरला काय झालं तर तुम्हाला नुकसान भरपाईला द्यावं लागेल. गाडी येते बघा, कृपया लक्ष द्या समोर. ती ड्रायव्हरची होऊन जबाबदारी आणि गाडा मालकाची होऊन जबाबदारी आहे. गाडी बघा बिंजोरची या. आणि आमचे वरिष्ठ गाडा मालक बघा, 4 वाजता सर्व नोंदण्या बंद होतील, याची देखील नोंद घ्या.
हा आता आलेल्या
4च्या नंतर आम्ही बिंजोरचं नाव देखील घेणार नाही. आलेल्या बिंजोर सरना विनंती आहे, 4च्या नंतर बिंजोरची नोंदणी देखील बंद केली जाईल, याची कृपया नोंद घ्या.
रोहिदास पाटील आडोसे खोपिवली सुलतान बैलाचे मालक आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत, धन्यवाद.
गाडी बघा, सुंदर गाडी पळते.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
जे ताडोबा प्रसन्न कलम यांना जोर दिले, हा एकुरे प्रसन्न बारणे.
हा जय गुरुबा प्रसन्न, गावदेव प्रसन्न, गुरुबा प्रसन्न 0707 चिखले चिखले मो पनवेल यांचा का.
पाटील लक्ष कुठे?
येऊ दे आता. आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
नारे अंबाडी प्रशांत देवाराम पाटील यांना जोर झाले. जे हनुमान प्रसन्न सात्विक समीर शिनारे ममदापूर. हा विनीत मिसाल काय झालं त्याचा? स्टेज जाऊल्या. गाडीला बघा पायथ्यावर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली, लोखाबाईची गाडी बघा. वेदिका स्वप्नील सोनावले, वेदिका स्वप्नील मसने, कुडसावडेकरांचा राजा पाहिला. बिंदोरच्या गोलाचा मानकरी, बिंदोरच्या गोलाचे मानकरी ते जानकोबा प्रसन्न पिंट्या मल्हार ग्रुप बोरिवली.